मिथुन राशी, संपले दुःखाचे दिवस, आजपासून सुरू होणार सुखाचे दिवस. मित्रांनो, तुम्ही मिथुन राशीचे असाल तर आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळण ठरू शकतो. ज्यासाठी वर्षानुवर्ष संघर्ष करत होता ते फळ आता मिळणार आहे. लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या खास आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत मिथुन राशीबद्दल आणि त्यांच्या जीवनात सुरू होत असलेल्या सुखद परिवर्तनाबद्दल. गेल्या काही काळापासून मिथुन राशीच्या लोकांना नातेसंबंध, काम, आर्थिक बाजू, आरोग्य आणि मानसिक शांती यामध्ये अनेक प्रकारचे आघात, तणाव आणि अडथळे अनुभवायला मिळाले. कष्ट केले पण फळ उशिरा मिळाले. जीवापाड प्रयत्न केले पण कौतुक कमी मिळाले. प्रेम मिळाले पण टिकवता आले नाही. पैसा मिळाला पण साठला नाही. मनात सतत एक प्रश्न, मी इतका प्रयत्न करतोय तरी माझ्या वाट्याला नीटपणे समाधान का येत नाही? परंतु या संघर्षाला आता पूर्ण विराम लागतो आहे. अचानक सुरू होणारे सकारात्मक बदल, नशीब सहकार्य करायला सुरुवात, जुन्या अडथळ्यांचे दरवाजे ओपन, आर्थिक वाढ आणि स्थिरता, कामाचे योग्य फळ, घरात आनंद आणि समाधान आणि आत्मविश्वास वाढ. आजपासून पुढील काही आठवडे आणि महिने मिथुन राशीसाठी सोन्याचे दिवस मानले जातील. जी स्वप्ने तुम्ही मनात धरली होती, जी इच्छा तुम्ही मनात प्रार्थना केली होती, त्यांची पूर्तता आता घडू लागेल. कशात सर्वात मोठा फायदा? करिअर, व्यवसाय, मोठ्या संधी, नवीन सुरुवात, प्रमोशन, मानसन्मान. अर्थकारण, पैसे अडकणे बंद, खर्चांवर नियंत्रण, बचत वाढ. नातेसंबंध, चुकीची माणसे दूर, खरी माणसे जवळ. लव्ह लाईफ, जुळवाजुळव, पुनर्मिलन किंवा नाते पुढे जाणे. आरोग्य, मानसिक शांतता, थकवा कमी, ऊर्जा वाढ. भाग्य उच्चांकावर. कोणते शुभकार्य करावे? आपल्या आयुष्यात येणारे सौख्य अधिक बळकट करण्यासाठी हे सोपे आणि पवित्र उपाय उपयुक्त ठरतील. गुरुवारी पिवळा रंग जवळ बाळगणे, गोड खाऊ दान करणे, आई वडिलांचे आशीर्वाद घेणे, श्री विष्णू किंवा लक्ष्मी माता यांची प्रार्थना. दररोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा जप. ही कार्य नशीब अधिक मजबूत करतात आणि सुखाचे दिवस दीर्घकाळ टिकवतात.
मनात ठेवण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी तुम्हाला दुःख दिले त्यांच्याबद्दल राग ठेवू नका. गेल्या दिवसांमधील दुःखाने तुमची शक्ती वाढवली आहे. आता चांगले दिवस सुरू होताना मन मोकळे ठेवा, आनंद स्वीकारा. मिथुन राशी मित्रांनो, कष्ट तुम्ही केले, रडले तुम्ही, लढले तुम्ही, म्हणून यशही फक्त तुमचंच आहे. आता जीवन तुमच्या बाजूने उभं राहणार आहे. मिथुन राशीचे लोक कमेंटमध्ये नक्की लिहा, माझे आनंदाचे दिवस सुरू झाले. ही एक छोटी ॲफर्मेशन तुमचे भाग्य अधिक मजबूत करेल.